Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी गणेश मंडळातर्फे महाप्रसाद व रक्तदान शिबिर संपन्न. मुदखेड तालुक्यातील मौजे आमदुरा येथील कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी यांच्या वतीने गणपती स्थापना करत आगळा वेगळा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचारी गणेश मंडळातर्फे महाप्रसाद भंडारा व महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास भरपूर प्रतिसाद मिळाला व तसेच कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेड कर्मचाऱ्यासह महिलांनी देखील या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. या कार्यक्रमास कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेडचे प्रकल्प संचालक श्री अतुल शिंदे, प्रकल्प व्यवस्थापक श्री राजेश वंगाल, तसेच दीपक देव, देवतराज, गोविंद शिंदे, जुबेर पटेल, मनोज गुंजोटीकर, योगेश मिटके, कैलास घोडेस्वार यांच्यासह कल्याण टोल इन्फ्रा लिमिटेडचे अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
दरवर्षीप्रमाणे कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीने आमदोरा कॅम्पवरती गणेश उत्सवामध्ये गणपतीचे स्थापना केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही इथे एक दरवर्षीप्रमाणे भंडारा ठेवतो आणि आपण एक सामाजिक बांधिलकी बाळगून आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या कल्याण टोल कंपनीचा पूर्ण स्टाफ, प्रोजेक्ट मॅनेजर राजेश मंगलजी, मी आणि सर्वजणांनी मिळून रक्त देऊन आमचे जास्तीत जास्त रक्त देण्याचा प्रयत्न करत आहोत. ही एक काही हे नाही की आपण बी समाजासाठी काही आपण देणं आहे, त्यासाठी आपण हे आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
प्रथमच आपण बघले की आता एक महिलांनी बी आपल्या
हा, तसंच आमच्या कंपनीमध्ये एक महिला मीरा मीरा पवार म्हणून, त्यांनी पण रक्तदान स्वतः येऊन त्यांनी स्त्रियासाठी, स्त्रियाचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांनी स्वतः येऊन त्यांनी पण रक्तदान आमदोरा इथून येऊन रक्तदान केलेलं आहे.
मीरा पवार.
त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
जनरल मॅनेजर श्री सन्माननीय अतुलजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी या रक्तदान शिबिरास अपघात झाला, त्यासाठी आपण सर्वांनी, पाहुणे मंडळींनी, कर्मचारी रक्तदान देऊन हा आदरणीय नांदेड हेड ऑफिसचे जनरल मॅनेजर साहेब यांनी.
यांचा सत्कार प्रोजेक्ट मॅनेजर आदरणीय यांचा सत्कार करावा. नांदेड हेड ऑफिसचे अकाउंटंट यांनी आनंद सरांचा सन्मान करावा. सोबत आलेल्या सर्व मंडळींचं आमच्या आमदुरा कॅम्प खूप धन्यवाद देतो. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि आपण नांदेड ठेवू हा तुम्हाला आम्ही विश्वास देतो आणि आपण आम्हाला अशीच साथ द्यावी, आपल्याला अशी विनंती करतो. प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात येत आहे.
चलो, इधर देखो. चलो, सामने.